श्रीमान योगी भाग बारावा. आपण ऐकत आहात शिवभारत. बंगळुराहून राजे पुण्याला आले. साऱ्या मावळात ती बातमी पसरली. जो तो शिवाजीराजांना भेटायला येत होता. पाटील, कुलकर्णी, देसाई, देशपांडे, देशमुख सारे येऊन भेटून जात होते. राजे तेच होते, थोडे मोठे झालेले. बदल पडला होता फक्त फडात. पूर्वी नुसते कारकून दिसत, आता फडाला भारदस्तपणा आला होता. आदब आली होती. कारण दप्तरी आता पेशवे, डबीर, अमात्य होते. दीड वर्षांच्या कालावधीनंतर पुण्याला आल्यामुळे या कालखंडात घडलेल्या गोष्टी दादूजी नरेकरांच्याकडून समजावून घेत होते. दप्तर तपासणीत ते मग्न झाले होते. बाहेरच्या कारभाराबरोबर शिवाजीराजांना दादूजी फडातही सक्तीने गुंतवीत होते. पत्रव्यवहार, कारभार पाहायला लावित होते. राजे स्नान व देवाला नमस्कार करून आले. जिजाबाई साहेबा वाट पाहत होत्या. मासाहेबांच्या पाया पडून ते पाटावर बसले आणि दुधाचा पेला त्यांनी ओटी लावला. दूध पिऊन होता जिजाऊ साहेबा म्हणाल्या, राज आता उठा, नाहीतर दप्तरी उशीर केल्याबद्दल दादूजी दोष देतील. तोच नोकर आला, त्यानं वर्दी दिली. मुधोजीराव निंबाळकर आले आहेत. शिवाजीराजे गडबडीने उठले, बाहेर जाऊ लागले. जिजाऊ साहेबा म्हणाले, राज मुधोजीराव आपलं सासरं, उघड्या डोक्यानं सामोरे जाऊ नका. महाली जाऊन पागोटे घालून शिवाजीराजे बाहेर गेले. या राज, काय म्हणतं बंगलोर? मुधोजीरावांनी विचारलं. राजे हसले. जिजाऊसाहेब दाराशी येताच मुधोजीराव उठले, मुद्रा केला. जिजाऊसाहेबांनी विचारलं, मामासाहेब आपण आलात, आमची सून नाही आणली? आणली तर, नाही तर राजे रागावतील ना. मुधोजीराव म्हणाले, राणीसाहेब तो बघा मेनालाच. वाड्याच्या दारासमोर मेना थांबता दासी धावल्या. दादूजी पगडी उपरणं सावरून पायऱ्या उतरले. पायावरती पाणी घेऊन सईबाई साहेबा वाड्यात आल्या. नेसलेल्या लुगड्याने सारा डौल बदलला गेला. वय लहान असूनही त्या डौलात येत होत्या. साऱ्या मिळून नजर फिरत होती. जडणाऱ्या मुजऱ्यांना त्या स्वीकार करीत होत्या. दादूंनी केलेल्या मुजऱ्याचा स्वीकार त्याच हास्यवदनांनी त्यांनी केला. वाड्याच्या प्रथम सदरेत ते आल्या. दाराशी उभ्या असलेल्या जिजाऊसाहेबांच्या त्या पाया पडल्या. जिथे दादूजी होते ना तेथे जाऊन त्यांनी त्रिवार नमस्कार केला आणि त्या परत जिजाऊसाहेबांच्याकडे आल्या. जिजाऊसाहेबा तिचा गालगुच्चा घेत म्हणाल्या, भारीच पोक्त झाले सो, आणि नवऱ्याच्या कुणी पाया पडायचं. आणलेला भाव कुठल्या कुठे गेला. सईबाई खुदकन हसल्या आणि जिजाऊंना बिलगल्या.
जिजाऊसाहेबा तिला कुरवळीत म्हणाल्या, आता कशी शहाणी झालीस, भारी आईट करू नको. राजांनी बंगलोरला दुसरी बायको केली. करू द्या, तुझ्यापेक्षा छान आहे, गोरी गुमटी आहे, असू दे, माझ्याबरोबर खेळायला येईल ती. सारे हसले. मुधोजीरावांना जिजाऊसाहेबा म्हणाल्या, खरंच मोठी राणी शोभणारी. दोन दिवसांनी मुधोजीराव सईबाई साहेबांना सोडून निघून गेले. सईबाई वाड्यात रमली. सईबाईंच्या भोवती पुण्यातल्या मुली गोळा होत होत्या. सईबाईंचा खेळ वाड्यात रंगत होता. दुपार टळली होती. सईबाई साहेबा मासाहेबांच्याकडे आल्या. मासाहेबांनी वर पाहताच त्या म्हणाल्या, मामीसाहेब थोबाड फोडून देईन. पुन्हा मामीसाहेब म्हटलं असतं. सईबाई हसल्या. त्या म्हणाल्या, मासाहेब. हसून लपीत जिजाऊसाहेब म्हणाल्या, काय पाहिजे आता सई? अगं लवकर मोठी हो तू आणि तुझ्या पोरी सारं घर डोक्यावर घेता. सासरे हे वागणं बरं नव्हे. सईबाई हिरमुसल्या होऊन वळल्या. जिजाऊसाहेब ओरडल्या, ए मागे फिर. सईबाई वळल्या. मासाहेबांनी विचारलं, का आली होतीस? आज शुक्रवार, जोगेश्वरीला जाऊन येऊ का म्हणून. मग जा ना, पंतांना सांग जा. सईबाई धावत गेल्या. दादोजी काहीतरी लिहित होते. सईबाईंना पाहता दादोजींनी विचारलं, राणीसाहेब काय हुकूम? अशा ना आम्ही बोलणार नाही. सईबाई साहेब म्हणाल्या, खरंच तुम्ही राणीसाहेब, आता त्या मासाहेब आणि तुम्ही राणीसाहेब. पंत आम्ही देवाला जाऊ का? जरूर, मी मेन्याची व्यवस्था करतो. संध्याकाळी सईबाई साहेब दासी मैत्रिणीसह जोगेश्वरीला गेल्या. नवरात्र जवळ आली. गड बसले. वाड्याच्या चौकात दररोज बकरे पडत होते. नवरात्राचे दिवस केवढे धामधुमीचे. राजांना सर्व देवदेवतांना जाऊन यावे लागे. दररोज सकाळी स्नान झाल्यावर राजे सजवलेल्या घोड्यावरती स्वार होऊन गणपती, जोगेश्वर, महादेव ही सारे मंदिरे फिरून येत. वाड्यात तर एकच गडबड उडालेली. असे नवरात्र जवळ आले की सारे शस्त्रे धुवून, पुसून, उजळून चकचकीत केले जात. मीठ आणि चिंचेचे बोळे घेऊन तलवारी, जेंबे, विटे साफ केले जात. घटस्थापनेच्या दिवशी खास सदरेवर सारी शस्त्रे पूजेला ओळीने लावलेली असत. एका ठिकाणी गोळे झाले ती नानाविध शस्त्रे पाहण्यात राजांना मौज वाटे. नाना तऱ्हेच्या तलवारी, फिरंग, पट्टे, विटा, भाले, ढाले, जंबे, बिचवे, कटेरी असत. त्यांच्या जोडीला जमदाड, सांग, खांडा यासारखे अनेक हत्यारे सदरेवर यायची. त्यांचं देखणे पण त्यांचा बोज राजे समजावून घेत.
वाड्याच्या देव्हाऱ्यात सुवर्ण समय अखंड तेवत असत. त्यांच्या समोर प्रकाश अष्टभुजीची मूर्ती उजळून निघत असे. देवीच्या समोर उजव्या बाजूला घटस्थापना केलेली असे. दररोज एक खाऊच्या पानांची माळवर बांधली जात असे. उलटणाऱ्या दिवसाबरोबर घटाच्या कडेने कोंब उगवायला लागत. नवरात्र संपेपर्यंत ते चांगलेच उरेत. नवरात्रात दररोज रात्री वाड्यात चौकामध्ये गोंधळ उभा राही. उदे गांबे उदे च्या घोषानं वातावरण भरून जाई. दाटीवाटीने सारे गोंधळ ऐकायला जमत. गळ्यात कवड्यांची माळ घातलेले, तेल माखून घेतलेले भुते आपले फेटे सावरीत हाती संबळ घेऊन उभे राहत. सुरुवातीला पोत खेळवले जाई. राजांना पोत भारी आवडत. पोत नाचायला सारे उतरले की पोतांच्या हेकाबरोबर जी फरफर घुमे ते ऐकण्यात राजे रंगून जात. खंडे नवमीला सकाळी वाजत गाजत घोडा दाराचे दाराच्या उंबऱ्यात बकऱ्याचा बळी पडे आणि रक्त ओलांडून घोडा डौलाने वाड्यात प्रवेश करी. नऊ दिवस पूजेत राहिलेली आपली छोटी तलवार राजे मस्तकाला लावून बाहेर काढीत. सायंकाळी चांगले कपडे करून राजे जिजाऊ साहेबांच्याकडे गेले. राजांच्या गालाला तीट लावीत जिजाऊ साहेब म्हणाले, राजे आता फार दिवस हे सीमोल्लंघन चालायचं नाही. मग काय करायचं? या दिवशी पराक्रमाला बाहेर पडायचं, शत्रूचा बिमोड करायचा, घर यशानं भरायचं, पाठीवर लक्ष्मी घेऊन यायचं. आम्ही तसंच करू. राजे सोने लुटायला बाहेर पडले. वाड्यासमोर राजांचा दागिन्यांनी सजवलेला घोडा उभा होता. राजांनी घोड्यावर मान टाकली. राजांच्या बरोबर दादोजीही जात होते. मागे पुढे घोडेस्वार चालत होते. सोन्याच्या माळावर येऊन घोडी थांबली. उपाध्याय आधीच हजर झाले होते. शमी वृक्षाची राजांनी पूजा केली. आपल्या तलवारीने सोने पाडले. वाजत गाजत ते घरी आले. वाड्याच्या दरवाजात सईबाई साहेबांनी ओवाळलं. राजा वाड्यात प्रवेश करते आले. राजा देवघरात आले. उंबरट्याजवळ जिजाऊ साहेबांनी राजांना उभं केलं. राजांची पाठ उंबरट्याकडे होती. उंबऱ्यावर शेला झुकला होता. जिजाऊ साहेब म्हणाले, राजा आता मागे न पाहता उंबऱ्यावर तलवार चालवा. राजांनी तलवार उपसली. मागे न पाहता उंबऱ्यावर ओढली. राजांनी विचारलं, झालं? हो. राजे ओढले. जिजाऊ साहेबांनी शेला उचलला. उंबऱ्यावर तांदूळ पसरले होते. त्यातील सुवर्णाची अंगठी जिजाऊ साहेबांनी उचलली. राजांची मस्तकी लावली. राजांनी विचारलं, मासाहेब ही अंगठी का ठेवली? राजे, या अंगठी नाही, लक्ष्मी आहे. तुम्ही सोनं लुटून आलास ना, तुमच्या मागून लक्ष्मी येते. मग तिला पाहायचं नसतं. तिला मागे न पाहता घरात घ्यायचं असतं. घरात आली की तिचा पाय तोडायचा, पाय तोडायचा. राजे उद्गारले, मग एकदा तिला लंगडी केली की घराबाहेर कधी जाईल? राजा हसलं. जिजाऊ साहेब म्हणाले, राजे आता तुम्ही लहान नाही. नेहमी लक्षात ठेवा, लक्ष्मी मागे धावून लक्ष्मी कधी प्रसन्न होत नसते. ती कर्तृत्ववान माणसाच्या पाठीमागून आपोआप येत असते.
लक्ष्मी नेहमी पाठीशी ठेवावे आणि संकट समोर बघावे हे विसरू नका. दादूजी वाट पाहत असतील, सदरेत जा. राजांनी जिजाऊ साहेबांना वंदन केलं. राजे सदरत गेले. सदर खास शृंगारली होती. बैठकीच्या उजव्या बाजूला वस्त्रांच्या तबक ठेवली होती. राजे वसा प्रथम ब्राह्मण मंडळी आली. राजांनी उभे राहून त्यांचे सोने घेतले. दादूजी राजांच्या हातात नाणे देत होते. राजे ते वाटीत होते. फडातले दप्तरदार आले, पाटील वतनदार आले. त्यानंतर पागेचे अधिकारी नोकर आले. घराचे नोकर नोकर झाले. राजांनी उठून दादोजींच्या पायी मस्तक ठेवले. दादोजींनी राजांना कवटाळलं. जिजाऊसाहेब म्हणाले, राजे दादोजींना मोहराना दिल्या. दादोजी राजांना जवळ घेत म्हणाले, मासाहेब, ही मोहर माझीच आहे, या परत भाग्य नाही. अशा प्रकारे हा बारावा भाग. शिवराय बंगळुरूहून आले आणि आपल्या पुणे प्रांती मात्र रमले. अशा प्रकारचा हा शिवभारत. आपण ऐकत आहात श्रीमान योगी.